नमस्कार, मी साधना मुळे. मुंबई वचननामामध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
अलीकडच्या काळात कंपन्यांनी जास्त परतावा देण्याचे आमिष दाखवून लोकांना फसवण्याचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे. सर्वसामान्य नागरिकांबरोबरच सुशिक्षित लोकही या भामट्यांना बळी पडत आहेत. दरम्यान 21 गुंतवणूकदारांची 27,65,000 रुपयांची फसवणूक करणाऱ्या भोलाकुमार चौधरी नावाच्या 7वी पास भामट्याला नवी मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. चौधरी संपूर्ण रक्कम घेऊन बँकॉकला पळून जाण्याच्या तयारीत होता, परंतु पोलिसांनी त्याला अटक केली. सांताक्रूझ येथील रहिवासी असलेल्या 33 वर्षीय भोलाकुमार चौधरीने जुलै 2024 मध्ये महावीर 1 येथील मित्र मुकेश कक्कर यांच्यासोबत बोल्टकॅब मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी सुरू केली. या कंपनीअंतर्गत गुंतवणूकदारांना जास्त नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून पैसे उभे केले जात होते. सुरुवातीला चौधरी यांनी गुंतवणूकदारांना 3 महिन्यांसाठी 9% मासिक परतावा देखील दिला, ज्यामुळे लोकांचा विश्वास जिंकला. मात्र नंतर त्याने पैसे देणे बंद केले आणि लोकांची फसवणूक करण्याचा संपूर्ण प्लॅन केला. या फसवणुकीची गुप्त माहिती नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट 1ला मिळाली. पोलिसांनी डमी गुंतवणूकदार पाठवून चौधरी यांच्या कंपनीची चौकशी केली असता संपूर्ण प्रकरण खरे निघाले. यानंतर पोलिसांनी चौधरी विरुद्ध वाशी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. चौधरी विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आता पुढील तपास करत आहेत. या फसवणुकीत आणखी कोणाचा हात आहे आणि आतापर्यंत किती लोकांची फसवणूक झाली आहे याचा शोध घेतला जात आहे.
वाशी सेक्टर 17, यहाँ पे bolt cap management private limited इस कंपनी के नाम से भोला कुमार चौधरी इसने ऑफिस चालू करके जो लोग इन्वेस्टमेंट करेंगे उनको ज़्यादा परसेंटेज का रिटर्न देने का ये दिखा के, झांसा दे के उनसे कुल 21 इन्वेस्टर से कुल 27,65,000 रुपये लेके उनसे इन्वेस्टमेंट वसूला है। और ऐसा लोगों को हमारे तरफ से ऐसा आह्वान है कि ऐसे किसी भी लालच के झांसे में न आके कहीं सेफ जगह पे बैंक वगैरह में इन्वेस्टमेंट करे, ऐसे किसी भी लालच के झांसे में न आए।
आरोपी को ताबे में लिया है?
हाँ, आरोपी में ताबे में लेके उसका इंक्वायरी चालू है।
आपल्या मुंबई वचननामा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.